Beed जिल्ह्यावर अक्षरशः आभाळ फाटल्यासारखी परिस्थिती आहे. Beed जिल्ह्यातील सिंदफणा, मांजरा, गोदावरी यासह इतर स्थानिकच्या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. या नद्यांनी आपलं पात्र सोडून एक एक किलोमीटर अंतरापर्यंत क्षेत्र व्यापलं आहे. आपण सध्या पाटोदा जवळच्या मांजरा नदीकाठी आहोत. आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं अक्षरशः शेतामधून हे सगळं पाणी वाहत आहे. हे जे मांजरा नदीचं पात्र, जे मूळ पात्र आहे ते समोर दिसतंय आपल्याला, परंतु आता जे पाणी या भागात आलंय, ज्या अतिवृष्टीमुळे जेवढं पाणी वाढलंय या भागात, त्यामुळे पात्र सोडून हे शेजारच्या शेतामध्ये पाणी घुसलंय आणि त्याच्यामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. जे पीक आता काढणीला आलं होतं तेच पीक आता धोक्यात सापडलंय. नेमकी काय परिस्थिती या ठिकाणी? अतिवृष्टी झाली आहे, नदीचं पाणी देखील वाढलंय.
अतिवृष्टी अशी झाली, काल काल रात्री दहा वाजता पाऊस सुरू झाला कालपासून. तर कालपासून पाऊस सुरू झाल्यानंतर नदीला पाणी एवढं आलंय, नदीपात्राच्या बाहेर पाणी इतकं गेलं की अक्षरशः घरं वाहून गेली. आणि घरामध्ये जे आमचे जे होते जनावरं होते, आमचे धान्य होतं, ते पण अक्षरशः वाहून गेलं. त्याच्यामुळे कमीत कमी एक शेतकऱ्याला हेक्टरी एक लाख रुपयाची मदत द्यावी अशी आमची मागणी आहे.
महिला शेतकरी देखील आहेत, काय सांगाल मावशी, शेतीचं कसं नुकसान झालंय, घराला देखील नुकसान झालंय?
शेतीचं अख्ख्या दोन दिवस झालं आमच्या रानामध्ये पाणी जातंय, अख्ख्या शेत वाहून गेलंय. पुन्हा घरामध्ये दोन दिवस झाले पाणी जातंय. बारा वाजल्यापासून मी पहाटे पाच वाजेपर्यंत पाणी उपसीते. लेकरा बाळाला खायला नाही राहिलेलं, धान्य भिजलंय सगळं. जनावर आहेत ते पण आमच्या पाण्यात उभा राहतात. आम्हाला सहकार्य काहीतरी करावा त्यांनी. दारात समोर आमच्या सुविधा करावा, नाल्या करावा चांगल्या.
शेती पिकाचं काय काय नुकसान झालं?
शेती पिकाचं सोय सोयाबीन आहे आमचं, अख्खं सोयाबीन गेलं, काहीच राहिलं नाही.
माझं अडुसष्ट वय चालू आहे. मी असं पाणी नदीला कधी बघितलंच नाही आणि नेमकं आमचं असं नुकसान झालंय. नदीच्या कडेला आमच्यात एवढ्या थोड्या थोड्या जमिनीत आम्हाला भारी, त्या माळा मोरडानाच्या आहेत वर तिथलं सुद्धा सोयाबीन सगळं वायाला गेले. आष्टी पाटोदा शिरूरचा आमदार झटणार आहे, आमच्या पदरात काहीतरी पडल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काय मागणी सरकारकडे, काय मागणी?
आता काय सा हा ही काय आमचे बंधू बोलले ना आताच एक लाख रुपये हेक्टरी.
उदय नागरगोजे, pudhari news, Beed.
तर इकडे सीना नदीच्या महापुराचा मोठा फटका माढा तालुक्याला बसलेला आहे. सीना नदीकाठच्या शेती पिकांचा सुद्धा मोठं नुकसान झालंय आणि त्यामुळे शेतकरी पुरता हवालदिल झाल्याचं पाहायला मिळत आहे. उंदर गावामध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी, पाहूया.
Solapur जिल्ह्यातील पावसाचा हाहाकार आपल्याला पाहायला मिळतोय. माढा असेल, करमाळा असेल, अक्षरशः पावसानं धुवाधार पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे आपण बघितलं आता सीना माढामधून सोडलेल्या पाण्यामुळे आता मी आता उंदर माढा तालुक्यातील उंदरगावमध्ये आहे. शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आपल्याला पाहायला मिळतं. आपण बघू शकता की मी ज्या त्या ऊसाच्या शेतीमध्ये आहे ती अक्षरशः शेती पाण्याखाली आहे, तर या प्रचंड नुकसान झालेलं आहे. आप आपण पाहिलं तर आता मी शेतकऱ्यांच्या ज्या शेतीमध्ये आहे ते शेतकरी काही माझ्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल की कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आता हे?
साहेब, बोलण्यासाठी शब्द अपुरे आहेत की दयनीय अवस्था या ठिकाणी शेतकऱ्यांची झालेली आहे. जवळजवळ दोन लाखापेक्षा जास्त क्युसेसनं पाणी या ठिकाणी सोडलेलं आहे. संपूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे. संपूर्ण घरामध्ये पाणी गेलेलं आहे. आमचा सगळा प्रपंच वाहून गेला आहे. अतिशय दयनीय अवस्था, सांगण्यासाठी शब्द अपुरे आहेत, इतकी दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे.
काय अपेक्षा आहेत आता?
शासनानं सरसकट म्हणजे कोणतीही अटी न घालता या ठिकाणी हेक्टरी एक लाख रुपयांची मदत या ठिकाणी करावी अशी मी शासनाला नम्रतेची विनंती करतो. नाहीतर या ठिकाणी शेतकरी प्रचंड म्हणजे भीती भीतीदायक वातावरणामध्ये आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड हाल झाले, तर त्यामुळे हेक्टरी एक लाख रुपयांची मागणी या ठिकाणी मी सरकारकडे करतोय.
आणखी काही शेतकरी आहेत, मग आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. काय सांगाल, काय पूर परिस्थिती आहे आणि कशी आता सध्या याच्यातून तुम्ही हे करताय?
आता पूर परिस्थिती बहु म्हणजे जास्त आहे. कवाच इतकं पाणी आलं नव्हतं, एवढं पाणी आत्ता चालू आलेलं आहे.
आणखी काही शेतकरी आहेत, काय सांगाल बाबा?
आमच्या शेतात तर काहीच राहिलं नाही, जनावरं फिनावरं वाहून गेलं. मुलगा तिकडे गेला, तिकडं आहे का नाही ह्याची पण गॅरंटी नाही. त्याचा फोन नाही लागत तर काय नाही. जनावरातला मानेगावपर्यंत गेलेले आहेत आणि आमच्या शेतात तर काय काहीच राहिलेलं नाही. इतकी प परिस्थिती बेकार झालेली आहे.
काय सरकारतर्फे काही मदत, कोण लोकप्रतिनिधी काही आलेत का?
लोकप्रतिनिधी आहेत, परंतु ते फार उशीर आलेले आहेत. काल दिवसभर कोणताही एकही वरिष्ठ अधिकारी नव्हते किंवा कोण नव्हतं. या ठिकाणी प्रचंड पाणी आल्यानंतर पालकमंत्री यायच्या अगोदर दहा मिनिटे या ठिकाणी सगळे अधिकारी हजर राहिलं, नंतर बाकी कोणीही या ठिकाणी आमचा विचार केला नाही. प्रशासनानं कुठलीही प्रकारची दखल घेतली नाही.
सगळे आपण पाहिलं तर शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. सगळे शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी आहे, शेतीत पाणी आहे. अजूनही काही शेतकरी माझ्याबरोबर. बाबा काय सांगाल पूर परिस्थिती?
मी हनुमंत कोळी, माझं घर वाका रोडला आहे. मी काल कमीत कमी त्या ग्रामसेवकला चार वेळा विचारलं, भाऊसाहेब काय पाण्याची परिस्थिती आहे? येईल की काय माहीत नाही, बोलाय सुद्धा तयार आहे त्या ग्रामसेवकची. रात्री त्या तलाट्याला विचारलं तर मोटरसायकल हिंडतोय तो. कितीतरी वेळा विचारलं, एकानं सुद्धा गल्लीत सांगितलं नाही आमच्या. माझं घर मुसलमान गल्लीत आहे, ती बायका बसली तिथं, त्यांना कुणी काय विचारा, एक सुद्धा प्रशासकीय माणूस एक सुद्धा आला नाही की बाबा घर खाली करा, काय करा. ज्यावेळेस पाण्याची परिस्थिती जास्त वाढायला लागली त्यावेळेस स्वतःहून सगळ्यांनी आम्ही आमच्या आमचं घरातलं जेवढं काय लागेल नेल तेवढं सामान घेऊन आमच्या आम्ही जिथं आहे तिथं निघून गेलोय. प्रशासकीय कुठलाही तलाठी नाही ना ग्रामसेवक नाही. त्या ग्रामसेवकला तर माझ्यापेक्षा चार वेळा विचारलं तर सांगितलं सुद्धा नाही त्यानं मला. इतका नालायकपणा केलाय त्यांनी काल.
काय अपेक्षा आहे, काय मागणी करताय?
काय काय सरकार काय देणार आहे? ह्यांना सस्पेंड करावं लागतं ग्रामसेवकला आणि तलाट्याला.
माऊली डांगे, pudhari news, माढा, उंदरगाव.
एकीकडे शेतकऱ्यांचा अश्रू आणि त्यांचा आक्रोश बरोबरच पाहायला मिळतंय. पुढची अपडेट आहे जालन्यामधून. जालन्यामधील घनसावंगी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय आणि जालन्याच्या बोडखा या गावामधील नारोळा नदीला सुद्धा पूर आलाय. पुरामुळे बोडखा गावाचा घनसावंगीशी संपर्क सुद्धा तुटलेला आहे.
या नदीला पूर आलेला आहे आणि त्यामुळे दोन गावांचा संपर्क तुटल्याची माहिती. कशा प्रकारे ही काय प्रवाह आहे नदीचा आपण पाहू शकतो दृश्यांच्या माध्यमातून. घनसावंगी तालुक्यामध्ये जो मुसळधार पाऊस झालाय त्या पार्श्वभूमीवर या नदीमधलं हे पाणी नारोळा नदीला पूर आल्याची माहिती सध्या समोर येते. बोडखा गावामधील नारोळा नदी आहे आणि या गावाला पूर आलाय. घनसावंगीशी संपर्क तुटलेला आहे या गावाचा. ब्रेकिंग न्यूज, मनत माफ करा मदत आणि पुनर्वसन विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. एकतीस पूर्णांक चौसष्ट लाख शेतकऱ्यांना खरीप दोन हजार पंचवीस साठीची मदत मंजूर झालेली आहे. या क्षणाची मोठी आणि महत्त्वाची बातमी, मदत आणि पुनर्वसन विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे आणि एकतीस पूर्णांक चौसष्ट लाख शेतकऱ्यांना खरीप दोन हजार पंचवीस साठीची मदत सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वी जी मंत्रिमंडळाची बैठक होणार होती त्यापूर्वी आपण पाहिलं की अधिकाऱ्यांनी सुद्धा या संदर्भात माहिती दिली. मदत आणि पुनर्वसन विभागाचे मंत्री त्यांनी सुद्धा माध्यमांशी संवाद साधला आणि आता शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. एकतीस पूर्णांक चौसष्ट लाख शेतकऱ्यांना खरीप दोन हजार पंचवीस साठीची मदत मंजूर झालेली आहे. पीक नुकसानीसाठी एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटींची मदत जाहीर झाली आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी, ज्या मदतीची शेतकऱ्यांना अपेक्षा होती, ज्या मदतीची शेतकरी वाट पाहत होता, शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. जे नुकसान झालेलं आहे ते तरी भरून निघेल अशी अपेक्षा वर्तवली जाते. मदत आणि पुनर्वसन विभागानं ही मदत मंजूर केलेली आहे. मराठवाड्यामधील दुसरं मोठं धरण असलेला येलदरी धरण शंभर टक्के भरलेलं आहे आणि या धरणाचे सगळे दहा दरवाजे उघडून पूर्णा नदीपात्रावर एकोणतीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे जिंतूर सेनगाव रोडवरील वाहतूक बंद होण्याची भीती निर्माण झाली आहे आणि वाहतूक बंद झाली तर विदर्भाचा संपर्क सुद्धा तुटणार आहे. येलदरी धरण जे आपण दृश्यांमध्ये पाहतोय आणि नदीपात्रावर एकोणतीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. दहा दरवाजे या धरणाचे उघडण्यात आले.